मी काही अडचणीमुळे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्या अडचणी अजून आहेत, काही दूर झालेल्या नाहीत. की जर भाजपलाच त्याची गरज नाही आहे तर मग माझा मूळ पक्ष काय वाईट आहे?
लोकसभा निवडणुकीपासून गाजत असलेला एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश अद्यापही झालेला नाहीये. खडसे यांनी लोकसभा निवडणुकीपूर्वीच दिल्लीत भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांची बैठक घेतली होती. तेव्हापासून त्यांचा पक्षप्रवेश प्रलंबित आहे. खडसेंनी काही दिवसांपूर्वीच त्यांच्या वाढदिवशी मी काही दिवस आणखी भारतीय जनता पार्टीची वाट पाहिल, नाहीतर माझा मूळ पक्ष राष्ट्रवादी आहे, तो जॉईन करून मी राष्ट्रवादीमध्ये पुन्हा उत्साहानं काम करेल असं सांगितलं होतं. त्यानंतर आता त्यांनी भाजप प्रवेश कुणामुळे रखडलाय हे जाहीरच करून टाकलंय. खडसे यांनी यावेळी भाजपच्या दोन बड्या नेत्यांची थेट नावं घेतल्यानं खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि जळगाव जिल्ह्याचे बडे भाजपा नेता गिरीश महाजन यांच्यामुळे आपला भाजप प्रवेश रखडला असल्याचा आरोप खडसे यांनी केलाय. खडसे भाजपमध्ये असतानाही दोन नेते त्यांचे विरोधक मानले जात असत. भाजप पक्ष प्रवेशाची मी स्वतःहून विनंती केली नव्हती, तर भाजपच्याच दिल्लीमधील सर्वोच्च नेत्यांच्या आमंत्रणावरून भाजपामध्ये जाण्याचा निर्णय घेतला होता. पाच महिन्यापासून मी भाजप पक्षप्रवेशाची वाट पाहत असून पाच महिन्यात मला प्रवेश मिळू शकत नसेल तर मी राष्ट्रवादीत गेलो तर काय बिघडतं, असा सवाल एकनाथ खडसे यांनी विचारलाय.
भारतीय जनता पार्टीने गेले पाच सहा महिने मला या ठिकाणी प्रवेश देऊनही जाहीर केलेला नाही, त्यामुळे भारतीय जनता पार्टीला माझी आवश्यकता नाही असं वाटतं. मी काही अडचणीमुळे भारतीय जनता पार्टीमध्ये जाण्याचा निर्णय घेतला. त्या अडचणी अजून आहेत, काही दूर झालेल्या नाहीत, पण मला तसं आश्वासन देण्यात आलेलं होतं. आता मला असं वाटतं की जर भाजपलाच त्याची गरज नाही आहे तर मग माझा मूळ पक्ष काय वाईट आहे? मी त्यांचा आमदार आहे, आज अजून चार वर्ष मी आमदार राहणार आहे. त्यामुळे भाजपने जर मला हे नाही केलं तर मग माझा मूळ पक्ष बरा आहे ना, मी राष्ट्रवादीत जाईल. मला असं दिसतं की उप जे पी नड्डांच्या हस्ते माझा प्रवेश झालेला आहे आणि जे पी नड्डांनी ते सांगायला हवं आहे. परंतु ज्या ठिकाणी खालचे देवेंद्र फडणवीस असतील, गिरीशभाऊ महाजन असतील, हे जर त्याला विरोध करत असतील तर मला वाटतं जे पी नड्डांपेक्षा मोठे गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस असावे पार्टीमध्ये.
Bureau report, Maharashtra news twenty four.